तया अंतरात वसी दुजा भाव तेथे नसे. सज्जना हो, आपण सुद्धा मांदळीला जातो, तिथं सुद्धा बाबा भेदभाव करत नाही बरं. खटनट यावे शुद्ध होऊन या जावे कुणी या. अनेक भक्तजण मांदळीला जातात दर्शन घेण्याकरता. आम्ही लहान लहान होतो, लहान लहान होतो. आता माझे चुलते उभे आहेत, आमच्या चुलत्यांनी आम्हाला पहिल्यांदा दाखवलं होतं बाबांचं मंदिर. तिथं गेलो, बाबांचं दर्शन घेतलं आणि बाबांचं ते तेज पाहिलं. नित्यानं आम्ही बाबांच्या दर्शनाला जातो. बाबांच्या प्रकट दिनानिमित्त माझी कीर्तन रूपी सेवा होती. कीर्तन केलं, बाबा प्रत्येक आठवड्यातून एकदा तरी मला त्यांच्या दर्शनाकरता बोलूनच घेतात. का तर बाबांचा महिमा आहे. पण बाबांचं आगमन मांदळीत कसं झालं ऐका. काय झालं, वडील तुकाराम गाडीलकर आणि हौशाबाई गाडीलकर सज्जनाहो ही इंदोरला कामानिमित्त होते आणि काम संपलं तुकाराम गाडीलकरांचं, वाटेनं घराकडे निघाले. पण येत असताना आज जसं कीर्तन चालू आहे ना तसं परीड बाबांचं कीर्तन चालू होतं. आणि परीड बाबा सांगत होते, आमचा पांडुरंग इतका उदारी, ज्याला डोळे नाही त्याला डोळे देतो, ज्याला हात नाही त्याला हात देतो, ज्याला पाय नाही ना त्याला पाय देतो. इतका उदार आहे आमचा पांडुरंग. आणि पांडुरंगाचं प्रतीकच मांदळी गावामध्ये लालगिरी स्वामी महाराज. आणि लालगिरी स्वामी महाराजांच्या सेवेकरता तिथे आश्रमामध्ये दत्तक पुत्र पाहिजे. कुणी जर द्यायला तयार असेल माय तर कळवा. हे तुकाराम गाडीलकरांनी ऐकलं, पण ऐकल्यानंतर फक्त मनोमन विचार केला, ठरवलं नाही. घरी गेले आणि पत्नीचा स्वयंपाक चाललेला, बसले, पण पत्नीशी बोलावं की नाही बोलावं, तिच्या पोटचा गोळा आहे, काय करावं, तसे शब्द दाबून धरले. पण जेवताना विषय काढला, अगं आई, ज्यावेळेस कामावरून घरी येत होतो अतिशय सुंदर कीर्तन चालू होतं परीड बाबांचं. आणि कीर्तन समाप्तीच्या वेळेला परीड बाबांनी सांगितलं, मांदळ या गावात लालगिरी स्वामी महाराजांच्या समाधी स्थळावरती एक मुलगा दत्तक म्हणून द्यायचं आहे, करूयात का विचार आपण? आता आईचं अंतकरण आहे बरं, ती आई पहिल्यांदा नाही म्हणाली, पण रात्रभर विचार केला आणि आईने दुसऱ्या दिवशी सांगितलं, देऊयात आपण दत्तक. वडिलांनी मुलाचा हात धरला आणि मांदळी या गावात आले. चला हो मांदळीला जाऊ, चला हो, चला हो मांदळीला जाऊ, जीवाचा जीवलगा पाहू. कारण तिथे गेल्यानंतर काय, अमृताहुनी गोड चहाचा प्रसाद, आत्माराम बाबा तुमचा महिमा सज्जन हो, तुकाराम गाडीलकर आपल्या मुलाला घेऊन आश्रमामध्ये आले. तिथे शंकर बाबा होते. बाबांनी मुलाकडे पाहिलं आणि पाहतच राहिले. त्या चेहऱ्यावर तर तेज पाहिलं, मुलाला जवळ घेतलं, नाव विचारलं. बरं, नाव विचारलं सज्जन हो. आता वडील शंकर बाबांच्या हवाली करून माघारी जाणार होते. तर काय वडिलांचं अंतकरण असेल, धन्य माता पिता तयाची या. बरं सज्जन हो, लालगिरी स्वामी महाराजांच्या समाधी स्थळावरती बाबांना सोडण्यात आलं. बाबांचं लहानपणीचं शिक्षण गोगरगावला झालं आणि नंतर भगवत कार्याचे किती छंद असावा मनामध्ये. बाबांनी जर हार्मोनियम जर वाजवायला घेतली ना, किती हार्मोनियम वाजवायची पवार बाबा, जोपर्यंत बटनच घासती नाही, पार पेटी फुटून जात नाही तोपर्यंत पेटीच वाजवायची. मृदंग जर वाजवायला घेतला ना, किती मृदंग वाजवायचा, बोट फुटायचीच, आणि जेव्हा मृदंगच फुटेल तेव्हाच बंद करायचं. एवढं तप बाबांचं चालू झालं. एक प्रसंग असा सांगितला जातो, बाबांचं रानामध्ये तप चाललेला आणि एक शेतकरी आला औषध घेऊन कपाशीला फवारणी करण्याकरता. बाबांचं झाडावरती उभे, भगवंताचं भजन चाललेलं. आता त्या सद्ग्रस्तांना सांगितलं, बाबा काय करतायत? बाबांचं एक नाही दोन नाही. त्या सद्ग्रस्तांना सांगितलं, कपाशीवरती अनेक प्रकारचे रोग पडलेत, त्याकरता औषध घेऊन आलो. त्यांना तिथे ठेवले. बाबा तेवढ्यात खाली आले. बाबांनी औषध घेतले, घटाघटा पिऊन घेतले. आता ज्यांना औषध आणले होते तो घाबरला. तो म्हणे आता नक्की बाबा मारला, नक्की बाबा मारला, आता काय करायचं? पण सज्जनाव, एक तास झाला, दोन तास झालं, काहीच प्रकार घडला नाही. तो शेतकरी घरी निघून गेला आणि दुसऱ्या दिवशी ज्या वेळेस आला आणि कपाशीला फेरफटका मारायला लागला तर कपाशीवरती रोगच राहिला नव्हता. एवढं तप बाबांचं चालू झालं. आणि सज्जन हो, साधू जर ओळखायचा ठरला तर ही जड जीव तीन प्रकारचा कस लावतात बरं. पहिला कस लावतात आचाराचा, दुसरा कस लावतात तो म्हणजे भावनेचा, आणि तिसरा कस लावतात तो म्हणजे चमत्काराचा. एखाद्या साधून चमत्कार केला तो खरा संत, एखाद्या साधूचा त्याचा भावना पाहिली, आचार विचार पाहिला तो खरा संत. आता तुम्हाला सांगून जाईल, तुम्हाला जर चमत्कारिक दृष्टीने जर साधू पाहायचा असेल, जर तुम्हाला भावनेच्या दृष्टीने जर साधू पाहायचा असेल, आणि तुम्हाला आचरणाच्या दृष्टीने जर साधू पाहायचा असेल तर जा त्या मांदळी गावात, तिथे स्वामी आत्मारामगिरीजी स्वामी महाराज सदैव वास करतायत. जा आणि त्यांच्या चरणाशी लीन व्हा. नाना, आता मंदिराचं काम चालू आहे. आपण जर गेलो तर सुंदर मंदिराचं काम चालू आहे. काही दिवसानंतर बाबांचं भव्य दिव्य मंदिर उभं राहील बरं. आणि बाबांची कीर्त फक्त आपल्या महाराष्ट्रभर नाही, अख्ख्या जगभर बाबांची कीर्त होणार आहे. म्हणून आम्ही म्हणत असतो बरं, आपल्याला सगळ्यांना म्हणायचंय, ज्याला जसा आनंद घेता येईल त्यांना तसा आनंद घ्यायचा आहे. काय बाबांची कीर्त होईल वो. हे कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात,
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबाची कीर्ती जगात,
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात,
कीर्ती जगात माझ्या बाबाची कीर्ती जगात.
एक तत्वी ईश्वर नाम तया म्हणती आत्माराम.
एक तत्वी ईश्वर नाम तया म्हणती आत्माराम.
व्यापियले मांदियाळी ग्राम जगत कल्याण.
व्यापियले मांदियाळी ग्राम जगत कल्याण.
टाळी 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 टाळी. हे कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात.
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबाची कीर्ती जगात.
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात.
हो, कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबाची कीर्ती जगात.
ए तळहात झाला पाळणा दोन्ही हाताचा, तळहात झाला पाळणा दोन्ही हाताचा. लालगिरी स्वामींनी सांभाळ केला या आत्माराम बाबांचा. लालगिरी स्वामींनी सांभाळ केला या आत्माराम.
हे लालगिरी स्वामींनी सांभाळ केला या आत्माराम बाबांचा. लालगिरी स्वामींनी सांभाळ केला या. हे कीर्ती जगात
माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात.
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबाची कीर्ती जगात.
कीर्ती जगात माझ्या आत्माराम बाबांची कीर्ती जगात.
आत्माराम बाबाची कीर्ती जगात.
जगभर पसरणारे बरं. आता गुरुपौर्णिमा आली की आपले अनेक भाविक जातात बाबांच्या भेटी करता. ही गुरुपौर्णिमा सोहळा, चला जाऊ मांदळीला, स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला, स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला.
गुरु पौर्णिमा सोहळा, चला जाऊ मांदळीला. गुरु पौर्णिमा सोहळा, चला जाऊ मांदळीला. हे स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला. स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला.
हे स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला.
स्वामीच्या भेटीला, माझ्या बाबांच्या भेटीला.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की, आत्मारामगिरी स्वामी महाराज, लालगिरी स्वामी महाराज. बोलो रे भाई सब संतन की.